आम्ही बुक केलेला याच्यामध्ये हा आहे आमचा ब्रेकफास्ट. आजच्या व्हिडिओमध्ये खूप स्पेशल होणार आहे कारण आम्ही आज
तर या ऑब्झर्वेशन डेस्कला ना एक गोष्ट आम्हाला खूप आवडली. नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात आमची जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीज.
ज्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीचा चक्कर मारून इथल्या 16ही राज्यांना भेट देऊन एक्सप्लोअर करणार आहोत.
आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आहोत आता बर्लिन या सिटीमध्ये, जी जर्मनीची राजधानी आहे. आणि या सिटीबद्दल तुम्ही प्रिव्हियस ब्लॉग बघितलेच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप स्पेशल होणार आहे कारण आम्ही आज छान नटून थटून आलेलो आहे ब्रेकफास्ट करण्यासाठी. आणि ब्रेकफास्ट अशा आयकॉनिक ठिकाणी, बर्लिनच्या फेमस आणि आयकॉनिक लँडमार्कवर आम्ही आलेलो आहे.
ती जागा अशी आहे की जिला बघितल्याबरोबर कोणीही जगातला व्यक्ती ओळखू शकेल की तुम्ही आता सध्या बर्लिन सिटीमध्ये आहे.
येस, या TV tower बद्दल.
बरोबर, आम्ही बोलतो आहे Berlin TV tower बद्दल. तर आज आपण इथे जाऊ, ब्रेकफास्ट करूया आणि तुम्हाला वरनं आम्ही दाखवू की जर्मनीतली बर्लिन ही सिटी कशी दिसते. आम्ही तुम्हाला बाकीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे की ट्राय करा नेहमी जर कुठल्या सिटीमध्ये जायचं असेल आणि सिटी एक्सप्लोअर करायची असेल त्याच्यातल्या सगळ्यात उंच जागेवर. आणि ही बिल्डिंग तर फक्त बर्लिनमधली नाही तर जर्मनीतली सगळ्यात उंच बिल्डिंग आहे. तर इथे जाऊया आणि बघूया की बर्लिन शहर कसं दिसतं.
तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तसं तर आम्ही मोबाईलमध्ये तिकीट ठेवले, पण काही लोकांनी प्रिंटआउट आणलेले आहे आणि या ठिकाणी आम्हाला तिकीट दाखवायची आहे. तर चला आता आपण तिकीट दाखवूया आणि आतमध्ये एंट्री करूया.
तर या टॉवरच्या इथेच बिलकुल याची एंट्री आहे. तिकीट आम्ही ऑनलाईन बुक केली, ती केवढ्याला केली, काय केली ते सगळं आपण नंतर बोलूया, पण पहिले आत
Zwei Personen.
Okay, dann auch einmal links die Jacken bitte abgeben.
जाऊया.
Okay, danke schön.
तर इथनं एंट्री केल्याबरोबर इथे आहे तिकीट काउंटर. जर तुम्ही ऑनलाईन नसेल काढली तर तुम्ही इथनं पण काढू शकता. आणि इथे जॅकेट्स पण ठेवू शकतो, जॅकेट वर न्यायची गरज नाही. Then है और
जॅकेट. तर आता ॲक्च्युली आमचे जॅकेट्स काढून झाले आणि रजत शूट करत होता, तर ते म्हटले की तुझ्या हस्बंडला पण सांग. तर मी म्हटलं तुम्हाला कसं माहिती तो हस्बंड आहे? म्हणलं हा मला समजतं ॲक्च्युली. तर ती म्हटली की बॉयफ्रेंडपेक्षा तर हस्बंड चांगलाच असतो ना.
<laughs> म्हणजे काही का ना मी तिला चांगला वाटलो I guess.
<laughs> तर एकदम वेलकमिंग वाटले. हां,
तर आता आपल्याला फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे आणि तिथनं लिफ्ट घ्यायची आहे.
I think इकडनं जायचं आहे.
तर let's see, इकडे येस रेस्टॉरंट इथे लिहिलेलं आहे आणि ऑब्झर्वेशन डेक पण लिहिलेलं आहे.
मागे काही मॉन्युमेंट्स ठेवलेले आहे आणि खाली बेसिकली सोवेनियर शॉप आहे. आता आपल्याला चेक इन करायचं आहे. डेक आणि रोटेटिंग रेस्टॉरंटसाठी वेगळे वेगळे चेक इन आहे. तर आपण रोटेटिंग रेस्टॉरंटसाठी चाललो आहोत, तर त्याचं चेक इन वेगळं होईल. सिक्युरिटी चेकिंग झालं आमचं, जसं एअरपोर्टवर होतं तसंच बॅग वगैरे ठेवून बॉक्समध्ये आणि सगळं चेक केलं. आणि आता इथे आम्हाला आमच्या तिकीट स्कॅन करून परत एंट्री करायची आहे.
तर आत्ता आपण जस्ट त्या जो टॉवर आहे त्याच्यामध्ये एंट्री केली, त्याच्या बेसला एंटर केलं आहे आपण. तिकीट स्कॅन करून आत आलो आणि इथनं पूर्ण आता इथे वर जायचं.
इथे.
आता इथे दोन लाईन आहेत, एक जर रेस्टॉरंटमध्ये जायचं असेल तर इकडनं, आणि बस फक्त तुमचं ऑब्झर्वेशन डेकला जाऊन बघायचं असेल त्याची तिकीट वेगळी आहे इकडनं.
Please leave the elevator to the right. We wish you a pleasant stay.
आणि बघा लिफ्ट कशी वर जाते आणि दिसतंय आपल्याला. <laughs> माय गॉड, किती सुंदर वाटतंय, भारी वाटतंय. 13 पीपल राहू शकतात इथे.
तर बेसिकली हा आहे इथला ऑब्झर्वेशन डेक. तर आम्ही आता इथनं आपली तिकीट घेतली आणि आता आपण जाऊया रेस्टॉरंटमध्ये वरती.
तर आम्हाला आमची ॲक्च्युली तिकीट मिळून गेली आणि रिसेप्शनिस्ट पण खूप छान होते, खूप छान welcome केलं.
खूप व्यवस्थित मस्त बोलली ती लेडी, एकदम गुड मॉर्निंग झालं आहे.
<laughs> आणि माझं ना हे बघा रिअल स्ट्रगल, <laughs> ड्रेस घातल्यानंतर चढल्यानंतर जरा प्रॉब्लेम होतो. तर आमचं गुड मॉर्निंग खूप छान झालंय आणि आपण टेबल नंबर
आता आपण एंटर केलं आहे, रेस्टॉरंटमध्ये आणि आपल्याला जायचं आहे टेबल नंबर 39ला.
39 मध्ये.
तर आपला टेबल आहे 39 आपल्याला मिळालेला आहे आणि तो ऑलरेडी दोन लोकांसाठी रिझर्वेशन आणि आम्ही ऑलरेडी फिरत आहोत.
येस, आम्ही ऑलरेडी रोटेटिंग मोशनमध्ये आहोत.
तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करील.
आणि मी तुम्हाला माझ्या बर्थडेची व्हिडिओ दाखवलेली आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये आम्ही ज्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो डुसलडॉर्फच्या, ते सुद्धा रोटेटिंग होतं. पण बर्लिन आणि डुसलडॉर्फमध्ये खूप डिफरन्स आहे. खरंच खूप क्राऊडेड आहे, खूप छान दिसत आहे. तर आम्ही विंडो टेबल बुक केलेला होता आणि आम्ही ब्रेकफास्ट जो आहे तो ऑनलाईनच बुक केलेला होता.
येस, तर बेसिकली सिम्पली सांगायचं झालं तर दोन ऑप्शन होते.
तर
एक तर तुम्ही डिलक्समध्ये हायेस्ट ब्रेकफास्ट बुक करू शकता, ज्यामध्ये तुमचा जो एक बेसिक ब्रेकफास्ट आहे तो इन्क्लुडेड आहे, और अदरवाईज तुम्ही नॉर्मल बुकिंग करून इथे येऊन तुम्हाला जे खायचं आहे ते तुम्ही बुक करू शकता, म्हणजे ते तुम्ही ऑर्डर करू शकता.
हां, तर आम्हाला बेस्ट ऑप्शन ॲक्च्युली हेच वाटलं की ऑनलाईन जो हायेस्ट ब्रेकफास्ट जो होता तोच आम्ही बुक केला. आता आम्ही वेट करतो. आम्ही ऑलरेडी त्यांनी आम्हाला आणून दिले. याच्यापैकी कोणतं पाहिजे तर आम्ही व्हेजिटेरियन ऑप्शन शोधतोय आणि त्यातलं ते ऑर्डर करू. आणि खरंच खूप छान वाटत आहे. बर्लिन सिटी खरंच खूप मोठी आहे बाबा, म्हणजे खरंच वाटते बिल्डिंग वगैरे सगळं बघून.
येस, एक आणखीन गोष्ट तुम्हाला सांगायची झाली तर जर तुम्ही इथे येत नसाल आणि कारण याचे तिकीट जर तुम्हाला एक्सपेन्सिव्ह वाटत असेल किंवा नसेल इंटरेस्ट, तर तुम्ही इथे पार्किंग हॉटेल बघू शकता.
हां,
बेसिकली हां, त्याची पण काहीतरी 5-6 युरो तिकीट आहे.
त्याच्या पण हाय डेकला जाता येतं ॲक्च्युली. 6 युरो आहे बहुतेक.
हां, त्याची पण एक काहीतरी 6 युरो तिकीट आहे आणि तुम्ही त्याच्या पण टॉपला जाऊन पूर्ण सिटी बघू शकता, कारण ती पण बऱ्यापैकी उंच बिल्डिंग आहे इथली.
आम्ही बुक केलेला याच्यामध्ये हा आहे आमचा ब्रेकफास्ट. तुम्ही ते बघाल तर इथे आहे एक स्मूदी, एक चटणी दिसती आहे हे पण काहीतरी आहे, नाव नाही माहिती मला, पण व्हेजिटेबल्स आणि मिक्स सगळं केलेलं आहे. हे म्युस्ली आहे, हे I think puree आहे, कॅरेट प्युरी, कॅरेट प्युरे. आणि त्याच्यानंतर इथे पण थोडं सॅलेड आहे. इकडे ब्रेड्स आहे, फ्रुट्स आहेत. या ठिकाणी फ्रुट्स आहेत ॲक्च्युली आणि दोघांचं पण सेम आहे असं. आणि हनी आणि जॅम पण आहे. आणि सोबतच आम्ही कॉफी त्यांना सांगितलं की नंतर द्याल आम्हाला, म्हणजे सगळं डन झाल्यानंतर आम्हाला कॉफी द्याल. तर असं कलरफुल वाटतं एकदम आणि आजचं वेदर खरंच खूप छान आहे. तर चला आता आम्ही काय करतो ना, तुम्हाला खूप बोर नाही करणार. पहिले आम्ही हे कॅमेरा जो आहे टाइम लॅप्सला लावतो आणि आमचा हा ब्रेकफास्ट एन्जॉय करतो. बर्लिनमधला इतका छान ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि आमचा दोघांचा क्वालिटी टाईम आम्ही तिथं स्पेंड करतो. तर सोबतच तुम्हाला पण म्हणते या ब्रेकफास्ट करायला आणि सोबतच हा 360 डिग्री व्ह्यू एन्जॉय करा.
तर आता आपली रुपाली इथे कॉफी घेत आहे. तर आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे. तर तुम्हाला मी एक तिकीट कितीला आहे, काय आहे त्याची एक आयडिया देऊन देतो. तर इथे आम्ही ब्रेकफास्ट बुक केला होता आणि ब्रेकफास्टची पर पर्सन जी आहे ती 35 युरो तिकीट होती, म्हणजे जवळपास भारतीय आपले 3100 3150 रुपये. आणि इथे ब्रेकफास्ट जो आहे तो 11 वाजेपर्यंत असतो. त्यानंतर दुपारी लंच आणि रात्री डिनरचे पण ऑप्शन्स आहे, त्याचे वेगवेगळ्या किमती आहे, तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर बघू शकता. आणि इथे एक टीप देईल की जर तुम्हाला इथे यायचं असेल आणि बुकिंग करायचं असेल तर बुकिंग हे ॲडव्हान्समध्ये करा, कारण खूप लोकं इथे बुकिंग करत असतात आणि त्यामुळे तुम्हाला पाहिजे ती सीट म्हणजे विंडो सीट वगैरे मिळणं थोडं कठीण असतं. त्यामुळे ॲडव्हान्समध्ये बुकिंग मात्र नक्की करा.
तर फायनली आमचा ब्रेकफास्ट आटोपलेला आहे आणि वेदर बघून तर असं वाटत नाही आहे की हा सकाळचा टायमिंग आहे, एकदम दुपारची ऊन जशी असं तसं झालेलं आहे. ब्रेकफास्टचं जर सांगायचं झालं तर छान होता. म्हणजे बघा आता एकदम इंडियन स्टाईल आणि तशी टेस्ट तर बिलकुलच नाही मिळणार जर्मनीतल्या कोणत्याच रेस्टॉरंटमध्ये, जर्मन रेस्टॉरंटमध्ये.
छान होता आणि तशी व्हेरायटी पण नसते,
पण ठीक आहे, म्हणजे व्ह्यू वर्थ it होतं.
पण छान होता. ओव्हरऑल ब्रेकफास्ट चांगला होता, व्ह्यू खूप सुंदर होता.
हां, वर्थ it होतं.
I hope तुम्ही पण बघितलं, तुम्हाला पण आवडला असेल व्हिडिओ.
<laughs> आणि नंतर आम्ही ना पॅनकेक पण ऑर्डर केले होते, तर ते त्याचे वेगळे चार्जेस लागतात, काहीतरी 6.5 युरोला होते ते पॅनकेक्स. 3 पॅनकेक आले होते. आणि नंतर मग शेवटी आम्ही कॉफी घेतली. पण खरंच खूप मस्त वाटलं आणि आम्ही दोघांनी हा ब्रेकफास्ट छान एन्जॉय केला आणि आम्हाला आठवणीत राहील हा ब्रेकफास्ट, ही मॉर्निंग आम्हाला आठवणीत राहील.
एन्जॉय केला.
जर्मनीतली बर्लिन या सिटीमधली खूप छान क्षण आहे हा. तर
तर चला मग आता आम्ही खाली जातो आणि त्यानंतर खालचं एक जे सोव्हिनियर शॉप आहे ते पण आपण बघूया की कसं आहे आणि मग व्हिडिओला कंटिन्यू करूया.
हां, हा फोटो तुम्हाला दिसत असेल तर ॲक्च्युली आपण रेस्टॉरंटला होतो या ठिकाणी 260 मीटर हाईटवर आणि आत्ता आम्ही आहोत 203 मीटर हाईटवर. तर या ठिकाणी पण तुम्ही 360 डिग्री व्ह्यू घेऊ शकता. फक्त इथे यायचं असेल त्याचे वेगळे चार्जेस आहे, पण जर रेस्टॉरंटचं तुम्ही बुकिंग करत असेल तर इथे येण्यासाठी तुम्हाला पे करायची आवश्यकता नाही आहे.
तर ॲक्च्युली वरती रेस्टॉरंट तर आहे या टॉवरमध्ये, पण जर तुम्ही फक्त ऑब्झर्वेशन डेकला येत असाल तर ऑब्झर्वेशन डेकला पण इथे एक बार आहे आणि तुम्ही बारमधनं जर तुम्हाला काही घ्यायचं आहे, छोटंसं पेस्ट्री वगैरे सुद्धा आहे आणि मग ते खाता खाता आणि तुमची ड्रिंक पिता पिता पण तुम्ही हे व्ह्यू एन्जॉय करू शकता. तर या ऑब्झर्वेशन डेस्कला ना एक गोष्ट आम्हाला खूप आवडली, ती म्हणजे बेसिकली की तुम्ही इथे बघा, इथे काही तुम्हाला समोर जो व्ह्यू दिसतो आहे, पिक्चर दिसतो, त्याचा फोटो लावला आहे आणि त्याच्यानंतर इथे नंबरिंग केलं आहे. तर आता फॉर एक्झाम्पल 187 आहे, इथे 187 आहे, हे आहे ब्रँडनबुर्गर टॉवर आणि इथे बर्लिन गेट आहे आणि त्याची पूर्ण 3-4 भाषांमध्ये इथे माहिती लिहिलेली आहे. आणि तुम्ही इथे फोटोमध्ये बघा, इथे आहे 187. तर जर तुम्ही सरळ समोर बघाल तर तुम्हाला इथे ते 187ला हे बर्लिन गेट दिसेल. तर प्रत्येक गोष्ट तुम्ही बघू शकता. तर प्रत्येक खिडकीला जाऊन तुम्ही समोर जे दिसताय त्याच्यात जे महत्त्वाच्या गोष्टी आहे त्या बघू पण शकता आणि त्याच्याबद्दल माहिती पण वाचू शकता.
आणि ही गोष्ट सगळ्यांनाच माहिती असेल, दूरच्या जर बिल्डिंग्स पाहायच्या असेल तर त्यासाठी ही गोष्ट खूप आहे, तुम्ही सगळ्या ठिकाणी बहुतेक बघितली पण असेल. आणि आता आम्ही जस्ट निघतच होतो तर तुम्ही मागच्या साईडला बघाल तुम्हाला खूप सारे लहान लहान मुलं दिसत असतील. तर ॲक्च्युली इथे ना डे केअरमध्ये किंवा किटामध्ये वगैरे लहान मुलांना ना बऱ्याच ॲक्टिव्हिटी केल्या, म्हणजे त्यांच्याकडनं करून घेतात त्यांना नवीन नवीन गोष्टी आणि इतिहासाबद्दल त्यांना खूप माहिती दिली जाते अगोदरपासून.
गोष्टी दाखवतात, फिरायला नेतात.
फक्त बस म्हणजे डे केअर किंवा किटामध्ये फक्त बसवून ठेवत नाही, बाहेर पण ॲक्टिव्हिटी खूप केल्या जाते त्यांच्यासोबत.
हां, त्यानंतर इव्हन सिग्नल्सवर वगैरे कसं क्रॉसिंग करायचं ते पण सिग्नलवर घेऊन शिकवलं जातं.
खूप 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 प्रॅक्टिकल नॉलेज त्यांना खूप दिलं जाते आणि त्यांना बघून आम्हाला खरंच खूप आनंद होतो.
तर आता खाली जाऊया आणि लिफ्ट पण तुम्हाला दाखवतो. लिफ्ट पण खूप इंटरेस्टिंग आहे, छान वाटली लिफ्ट. तर लिफ्ट बघूया आणि मग नंतर आपण खाली जाऊया. आणि जर तुम्ही इथे बघाल तर तुम्हाला ॲक्च्युली लिफ्ट कुठे पोहोचली आहे, कुठपर्यंत येत आहे. एक लिफ्ट खाली आहे आणि दुसऱ्या साईडची वर येत आहे. तुम्हाला लाल एक डॉट दिसत असेल तर ती लिफ्ट आहे बेसिकली. तर लिफ्ट पण खूप भारी आहे, सगळी ऑटोमॅटिक आहे, तुम्हाला कुठली बटन दाबायची गरज नाही. लाईट ऑटोमॅटिकली डाऊन होऊन जातो. हा टीव्ही टॉवर तुम्ही बघू शकता. आणि याच्यापेक्षा खूप इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही की तुम्हाला लिफ्ट पूर्ण खाली जाताना आणि वर जाताना इथनं दिसते आणि खूप फास्ट lift आहे ही.
Do not forget your coats and please exit the elevator to the left. We wish you a wonderful day and hope to see you soon again.
आणि छान छान तुम्हाला thank you वगैरे म्हणून सांगत असतात. खाली येताना thank you म्हणतात, वर येताना welcome म्हणतात. मस्त गोष्ट आहे.
मस्त वाटलं. आता लाईट्स लागतील.
तर आता आम्ही लिफ्टने खाली आलो आणि आता आपण आलो आहे सोवेनियर शॉपमध्ये.
सोवेनियर शॉपमध्ये.
तर बघूया सोवेनियर शॉपमध्ये काय काय आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत, बॅग्स वगैरे सुद्धा आहेत. आणि याची जरी किंमत सांगायची झाली तर जवळपास 18 युरोची ही बॅग आहे.
ही बॅग 18 युरोला. मिडल क्लास मेंटॅलिटी कधीच जाणार नाही माझी.
हे खूप इंटरेस्टिंग गोष्ट दिसली की यात तुम्ही पाणी किंवा ज्यूस वगैरे पिऊ शकता. स्ट्रॉ आहे आणि बर्लिन टॉवरच्या शेपचा. त्यानंतर हा पण एक टॉवर आहे, हा आहे 26ला आणि त्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे, हा आहे जवळपास 50 युरोला. आता जाणूया थोडंसं या TV टॉवरबद्दल. तर हे TV tower 1965 ते 1969 या वर्षामध्ये बनवलं होतं आणि 1969 मध्ये हे बनवून पूर्ण झालं होतं.
तर 1969 मध्ये जेव्हा हे TV tower बनलं गेलं त्यावेळेस जगातलं हे दुसऱ्या नंबरचं सगळ्यात उंच टॉवर होतं.
हे TV tower आजही जर्मनीतील सर्वात उंच बिल्डिंग आहे, तर पूर्ण युरोपमधील 5व्या नंबरचं सर्वात उंच TV tower आहे. हे TV tower east Germany किंवा GDR ज्याला म्हटलं जातं त्यांच्या डॉयचे पोस्टकडनं हे TV tower बनवण्यात आलं होतं.
जसं की व्हिडिओच्या सुरुवातीला आम्ही तुम्हाला सांगितलं की हे जे टॉवर आहे ते अलेक्झांड्रा प्लाट्स या एरियात आहे. त्या एरियात तो खरंच खूप सुंदर एरिया आहे, शॉपिंग एरिया पण आहे आणि बऱ्याचशा गोष्टी बघण्यासारख्या आहे. आणि इथला रात्रीचा व्ह्यू पण खूप सुंदर आहे, तोही तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल पुढच्या येणाऱ्या पार्ट्समध्ये.
तर या टॉवरच्या बाजूला जर तुम्ही बघाल, हे लाल कलरचे तुम्हाला छत दिसत आहे, हे बेसिकली आहे मरियन चर्च. आणि त्यानंतर हा एक सुंदर असा इथे फाउंटेन आहे.
फाउंटेन.
या फाउंटेनची पण खूप चांगली हिस्ट्री आहे.
तर ॲक्च्युली काय झालं होतं ना, 1888 साली हे एक फाउंटेन बनवलं गेलं होतं, पण 1951 साली काही कारणास्तव ते डिस्ट्रॉय करण्यात आलं. आणि 1969 मध्ये ज्यावेळेस हे टॉवर बनण्यात आलं त्याच वेळेस हे जे फाउंटेन आहे, जे सुंदर फाउंटेन आहे ते रिबिल्ड केलं. आणि आता बघा ते आहे, आता थंडी असल्यामुळे त्याच्यामुळे पाणी नाही आहे, पण उन्हाळ्यामध्ये हे फाउंटेन खूप सुंदर दिसतं ॲक्च्युली. या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर हे आहे राट हाऊस, खूप सुंदरसं, परत 12th century, परत हे रेड कलरच्याच ब्रिक्समधलं बनलेलं आहे. याचा नाईट व्ह्यू खरंच खूप सुंदर येतो. नाईट व्ह्यूसाठी तुम्ही या चॅनलशी कनेक्टेड राहा, तुम्हाला खूप सुंदर सुंदर व्हिडिओ आमच्या बघायला मिळतील. तर हे एक राट हाऊस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही ॲक्च्युली सगळ्या गोष्टी एकत्र नाही करत, ही व्हिडिओ आम्ही सेपरेटच ठेवतो. आम्ही ट्राय केलं की TV टॉवरबद्दल जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आमचा आजचा दिवस, आमचा आजचं मॉर्निंग जे आहे, ब्रेकफास्ट आहे, ते खरंच खूप छान झालं.
खूप मस्त झालं. तर I hope की तुम्हा सगळ्यांना हा TV tower आवडला असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया बर्लिनबद्दल आणखी काहीतरी नवीन. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.